अज्ञात वाहनाची दुचाकीला धडक, दोन जण गंभीर जखमी. देवळा मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील चिंचवे गावाजवळ अज्ञात वाहनाची मोटरसायकलला धडक. धडकेत दुचाकीवरील दोन जण गंभीर जखमी, दोघांची प्रकृती चिंताजनक. प्रथम दर्शनी मिळालेल्या माहितीवरून ही घटना आज बुधवार दिनांक 26 मार्च रोजी 5 वाजून 30 मिनिटाच्या दरम्यान मुंबई आग्रा हायवेवरील चिंचवे गावाजवळ घडली आहे. मोटरसायकल क्रमांक MH 5 CN 5353 ही मोटरसायकल मालेगावच्या दिशेने जात असताना पाठीमागून येणाऱ्या अज्ञात वाहनाने धडक दिल्याने मोटरसायकल स्वार विनोद पंडित हिवराडे धनगर, वय वर्ष 38, राहणार चंद्रकांत म्हात्रे चाळ कल्याण पूर्व, तर दुसऱ्या व्यक्तीचे नाव समजू शकले नाही. हे दोघेही मालेगावच्या दिशेने जात असताना हा अपघात झाला असून दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत, तर धडक देणारे अज्ञात वाहन फरार झाले आहे. सदर घटना घडताच सोमा कंपनीचे कर्मचारी, चिंचवे गाव व परिसरातील नागरिक तसेच शिवप्रतिष्ठानचे देवळा तालुका प्रमुख गणेश पवार व तरुणांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन अपघातग्रस्तांना मदत केली व गणेश पवार यांच्या रुग्णवाहिकेने तातडीने मालेगाव येथील सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून दोघांची प्रकृती चिंताजनक असल्याचे समजत असून दोघांवर उपचार सुरू आहे. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.